बिटस्तरीय शालेय बालक्रीडा तथा सांस्कृतिक स्पर्धा बीट धाबा आणि वेडगाव जनता विद्यालय धाबा येथे घेण्यात आल्या.
मी जीवनात लिहिले नव्हते रे कधी मी जीवनात. तुझ्यामुळं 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 मी लिहिते मी आज अंक रे, तुझ्यामुळं वाचते मी आज शब्द रे, लिहिते वाचते मी आज. चला चला गाऊ चला, चला चला गाऊ चला आनंदाचे गाणे, चला चला गाऊ चला आनंदाचे गाणे, आनंदाचे गाणे गाऊ आनंदाचे गाणे, आनंदाचे गाणे गाऊ आनंदाचे गाणे, आनंदाचे गाणे गाऊ आनंदाचे गाणे.
तरंग सजने तुझ्याच साठी भरले नभात रंग, या गार गार व्यासवे झालो तुझ्यात दंग, या गार गार व्यासवे झालो तुझ्यात दंग.
आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर, हा जात पात ना धर्म मानिला जगला माणुसकीवर. पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर, हो पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दक्षिणावर, शिवरायांचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दक्षिणावर. ऐसा सरपंच निवडणुकीच्या वेळी घरोघरी संडास बांधून देतो म्हणे, संडास नाही पण रस्ते आणि नाले बांधून देते की हवाले भेटते म्हणून. गेला की गेला घ्या, आता कोणी नाही यावं बरं, नाहीतर माझी सिरियल सुटते. पाय बाका लागतंय व मग लवकर भागून सिरियल पाहायला जायला लागते व नाहीतर माझी सिरियल सुटते. कोण हवा येत आहे? मी दूध लावले, इकडं तास टाकत येत आहे. याने काही माय बहीण आहे की नाही? इकडं तास टाकत येत आहे. किती हो गे? काय होते गे? नाही उठलं तर पण उठाच लागते. पोटात कशी आग लागते. अरे झालं रे, तुझी दया होते. हे काय हो रे, हे लोक काय मला रस्त्यावर हागूच देत नाही. सरपंच येते, किटवाड येते, ऑटोवाला येते, टोलरवाला येते, हे लोक काय मला रस्त्यावर हागूच देत नाही. थांब, थोडीशी धुडकुडात जाऊन बसते. भेटली बाबा धुडकून. आता येतेच काढतो बा रांगोळी. ओ बाय बघा लागतंय बाबा, लवकर हागून सिरियल पाहायला जावं लागते बाबा, नाहीतर माझी सिरियल सुटते. काय जाऊ जाऊ बाबा, बाकी काय की काय नाही आला असेल गे, मागूनच आला असेल. अरे माझ्या बाप रे, ना बाप मेले मेले, वाचवा वाचवा, माझी फिरत आहे गावाभोवती ना
सजनी माझी सजनी, माझी सजनी म्हणजे मोठी शिक्षित. माझा बाप म्हणे, बंड्या ये तू लगीन करून टाक. माझे दोस्त म्हणे, बंड्या लगीन केलं तर मोठी भानगड. बापाच्या भीतीवर लगीन करायला तयार झालो आणि पोरगी पाहायला गेलो. ते ती पोरगी पाहायला गेल्यावर ती पोरगी माझ्याकडे कमी आणि माझ्या बापाकडे जास्त पाय. पोरगी पसंत आली आणि धूमधडाक्यात लगीन झालं. बायको कशी आहे म्हणते, हटी लाली पावडर घाली खरा होते, हटी लाली पावडर घाली खरा होते, लाखाची बायको माझी जीन्स लावते, लाखाची बायको माझी जीन्स लावते. लगीन झाल्यावर माझे दोस्त म्हणे, बंड्या हनुमान करायला गोव्याला जा. मी म्हणलं मला कुठं बाबा. माझी बायको म्हणे, चल राजी मी सांगतो घ्या ना. बोला राजू, अचानक कसं होईल म्हणालो. मग गोव्याला गेलो आणि त्याची पाहतो तर काय किती मस्त मस्त पोर आणि कपडे पाहिले तर हीट भरत आणि कपडे पाहिले तर हीट भरत. मी पाहतच राहिलो.
तेव्हा माझ्या बायकोने माझा हचकना धरला आणि म्हणते कशी, मी जवळ असताना कोण्या सटवीकडे पाहते. मग घरी आलो, चार पाच महिने झाले आणि एक दिवशी माझ्या बायकोचं पोट वर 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 वर. मी म्हणलं, मेलो रे बाप्पा, माझ्या बायकोचं पोट फुगायची कोणती तरी मोठी बिमारी लागली. माझी आजी म्हणे, बंड्या जमलं बाहेर, तू बायकोला धरून दवाखान्यात जा. मग मी बायकोला धरून दवाखान्यात गेलो आणि बायकोची तपासणी केलं. मग घरी आलो. चार पाच महिन्यानंतर सकाळी सकाळी घरी आवाज येतो, टोयान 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 टोयान. माझी आजी म्हणते, बंड्या तुले बापू झाला बापू. त्या दिवसापासून रोज घरी टोयान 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 असा आवाज येत. त्या नर्सिनीले कसा माहीत झाला की सकाळीच घरी आली आणि म्हणते, बंड्या तुले नेवा लागते. मी म्हणलं, कोटी नेवा लागते? कोटी नाही रे, दवाखान्यात. मग मी दवाखान्यात गेलो आणि कापून आलो. मित्रांनो, देशाची लोकसंख्या ही भरपूर वाढत आहे आणि म्हणूनच तुम्ही सुद्धा एक झाल्यावर कापून टाका. हम दो हमारा एक, हम हम दो हमारा एक, हम दो हमारा एक. धन्यवाद.
एक गोष्ट आहे बरं, सांगू का तुम्हाला? मग ऐका, मी जन्मलो तेव्हा माझा जन्म ऐकून बापाला वाटला का पोरगा झाला. बाप मोठ्या दहा किलो पेढ्याची ऑर्डर दिलं. म्हणून म्हणतो का, म्हणून म्हणतो मी माझा आवाज जन्मापासूनच तसाच आहे मासिकावाणी. मी याची काहून आलो तुम्हाला सांगू का? मी याची माझ्या म्हणणं सांगायला आलो माझ्या मुख्यमंत्र्याकड. भावाने मला पंधराशे रुपये दिले आणि लाडकी बहीण बनवलं. भावाला वाटला का बहिणीचे नाव प्रॉब्लेम खतम. भावा असा झाला असता तबाका झाला असता. तुझा भाऊजी ते पंधराशे इस्तावते ना का, नाही दिला तर मारते, ह्याच पैशाची पिते पुन्हा मारते. चंद्रपुरामध्ये दारू बंद होती, तबाका वाटत होता, ते तू सुरू केला. असा कसाला भाऊ तू? भाऊराया तुझ्या पंधराशे नको, ह्यापेक्षा तुझ्या लाडक्या भाऊजीकडे लक्ष देशील तर बाका होईल. त्याच्या कापसाला एवढूसा भाव का सांगा बरं तुम्ही? त्या धानाचा तसा तू करून पाहिजे शेती, मला तुला मग समजेल. असा कसाला भाऊ तू? भाऊराया तुझे पंधराशे नको, ह्यापेक्षा तुझ्या लाडक्या भाषाकडे लक्ष देशील तर बाका होईल. त्याला तू पाच सहा महिन्याचा जर दिला तो एकदम चिंदी, त्याला शिकू दे ना का थोडासा तरी. त्या मास्तर राहिले तू काही बाई कामं सांगते. असा कसाला भाऊ तू? भाऊराया तुझे पंधराशे नको,
ह्या लाडक्या भावाकडे लक्ष देशील बाका होई. माझा लहान भाऊ गरिबीतून शिकला आणि मास्तर झाला. हा पेन्शन मागत आहे, देऊन टाकायला त्याच्या हक्काची हो. असा कसा का भाऊ तू? भाऊराया, तुझ्या गणाशे नको मला. एका हातानं देते, दुसऱ्या हाताने नावी काढते. त्या सिलेंडरचे भाव वाढवला. आम्हाला पाणी तत्वाले परवडते का सांगा बरं तुम्ही? नाही ना. त्या तेलाचे, साखरीचे, त्या पेट्रोलचे भाव वाढवलात. मी नाकातला मुकरा करतो म्हणलो, त्या सोन्याचे भाव वाढवला. असा कसा का भाव तू? माझ्या घरामागाची कमलाबाई माझ्या घरामागाची कमलाबाई सांगत होती, एकवीसशे रुपये मिळाला लाडक्या बहिणीला. मला खुशी व्हायची बेवस वाटते ना का? तू आणखीन काय काय माग करशील? तू आणखीन तू किती किती माग करशील तुलाच माहित.
कमलाबाई म्हणे तर नाही बोलले. तुझ्या नवऱ्याला कोणता रोग झाला व? दिसला नाही म्हणून विचारले घे. अहो आता काय सांगू तुले, माझ्या नवऱ्याला चिकनगुनिया झाला, हातपाय सोडून मस्त डोंगरे दुखते का ना. यांच्या गावाचे म्हणतात अवो माय, केवढा मोठा आहे व, चांगली बाई पाहून असतो. मेल्या या मच्छराला असं कसं समजत नाहीये? मरून जाओ, सरून जाओ, यात मारी घेऊन जाओ. मी दिसाले पण माधुरी सारखी स्मार्ट बाई होती ना. आता तीन चार पोरं झाली म्हणून थोडी बुट्टी झाली. त्या मायला गुदगुले लागत आहे. फोन वाजला पोरं. मला वाटलं कोणीतरी. हॅलो, मी विठ्ठाबाई टकलीन बोलते. बोला ना जी, बोला, आवाज येत आहे. मोटकूबाईच्या नवऱ्याचा फोन. मी मस्त आहे. माझी बिलाई आठवण येते जी तुमची. कधी कधी झोपच लागत नाही. आता नाही जी, आता नाही. लोक आहे पप्पीच्या म्हणते वा, या माणसाला काही लाज शरम आहे की नाही वा? कधी येतात ते मग? आमच्या याईले चिकनगुनिया झाला. हो का, ठीक आहे, बाय. मला राग येतात I love you, bye. हसलो. आमचा तसं काही नाही, आमचा फक्त घनिष्ठ संबंध आहे. तुम्हाला तर कोणती गोष्ट मजाकच वाटते.
नाही तर मग काय असं लागते. अहो परवा की नाही आम्ही एसटीने जात होतो, मस्त गर्दी होती. तेव्हा आमच्या यायले मस्त जोरात लागले सुसू व इकडे तिकडे गणा गणा करे, बोलन चलन बंद. माझ्या जवळची शिरशी दिली, घ्या म्हणलं हळूहळू सोडून. तेव्हा कोठे बोलायला लागलं. तेवढ्यात एसटी थांबली, पोलीस साहेब आले, शिशी भेटली आणि म्हणते कसे घालू का जेलमध्ये, करू का केस? मी मरो सांगले दारून होय जी दारून होय. इधूर मेला लावला तोंड तर गट गट पेन टाकला. अव मा नाव जातो व भाजी चुलीवर आहे.
मी आहे गंगूबाई, सगळी मला लाडानं गंगू म्हणतात. एकदा माझ्या बानं माझं लगीन ठरवलं. सगळे आले, सगळे गेले, पण नवराच आला नाही. आलं इकडून तिकडून, झालं लगीन. आल्या मैत्रिणी, म्हणते कशा गंगे नाव घे ना, म्हटलं नाही. गंगे नाव घे ना, म्हटलं नाही. नाही तरी कसं म्हणावं, शेवटी आपल्या मैत्रिणीच. बरं घेते. चंद्रात चंद्र दुधात चंद्र, चंद्रात चंद्र दुधात चंद्र, माझ्या नशिबी पडला हे येडा बेंद्र, माझ्या नशिबी पडला हे येडा बेंद्र. झालं तेवढं, बसलो जेवायला. आले यांचे मित्र, म्हणते कसे वहिनी नाव घ्या ना, म्हटलं नाही. वहिनी नाव घ्या ना, म्हटलं नाही. नाहीतरी कसं म्हणावं, शेवटी यांचे मित्रच. बरं घेते. चांदीच्या ताटात जिलेबीचे तुकडेच तुकडे, चांदीच्या ताटात जिलेबीचे तुकडेच तुकडे, मेल्या घास भरवते थोबाड कर इकडे, मेल्या घास भरवते थोबाड कर इकडे. झालं तेवढं, बसलो जेवायला. आल्या ननंदबाई, म्हणते कशा गंगे नाव घे ना, म्हटलं नाही. गंगे नाव घे ना, म्हटलं नाही. नाहीतरी कसं म्हणावं, शेवटी आपल्या ननंदबाईच. बरं घेते. सकाळी सकाळी बागेत वेचीत होते काड्या, सकाळी सकाळी बागेत वेचीत होते काड्या, आमच्या यांचे दात म्हणजे दुकानाच्या शिड्या, आमच्या यांचे दात म्हणजे दुकानाच्या शिड्या. झालं तेवढं, बसलो जेवायला. आले सासरे बुवा, म्हणते कसे गंगे नाव घे ना, म्हटलं नाही. गंगे नाव घे ना, म्हटलं नाही. नाहीतरी कसं म्हणावं, शेवटी आपले सासरे बुवा. बरं घेते.
संसाराची सुरुवात करते फळ्यावर श्री गणेशा लिहून, संसाराची सुरुवात करते फळ्यावर श्री गणेशा लिहून, दादासाहेब झाले मिस्टर येऊन आणि मी त्यांची मिसेस दारू पिऊन. झालं तेवढं बसलं जेवायला, आल्या सासूबाई म्हणते कशा आहे, नाव घे ना. म्हटलं ना ग गंगे, नाव घे ना. म्हटलं ना ग, नग तरी कसं म्हणावं, शेवटी आपल्या सासूबाई. बरं घेते. आमचे हे कुठं खड्ड्यात पडले, आमचे हे कुठं खड्ड्यात पडले, आम्ही लई शोधलं नाही सापडले, आम्ही लई शोधलं तरी पण नाही सापडले. बरं का मंडळी, आमचे हे जर तुम्हाला भेटेल ना तर आणून द्या. धन्यवाद.
मी या गावचा पेवणे समितीचा अध्यक्ष सखाराम सखाराम सखाराम. आमच्या गावचा ढोंड्या गेला होता ढोकसाले. ढोकसून येताना गुजरीच्या पुलापाशी पोलीसवाला भेटला बघा. तर ढोंड्या कुठे गेला बे? काय नाही साहेब, संडासले गेलो होतो. बे गेला बे आता उद्यापासून घरी बांध. घरी बांधल्यावर आहे ना रोज तिथे जात जा. मग आहे ना हे का बे मागं लपवते, का बे लपवते? नाही साहेब, हे नव्हे का टिल्लू? बे ढोंड्या चल बे पोलीस ठाण्यात. चला साहेब. ढोंड्याला सोडवले पाच हजार लागले माय. माझे पाच हजार गेले व माय. तर एका दिवशी ढोंड्या मस्त ढोकसला, मस्त ढोकसला. मग आहे ना ढोकसून येताना घरीच पडला बघा. घरी पडला तर त्याला हागवणच लागली. जातानी भरर येतानी ढरर, जातानी भरर येतानी ढरर असं करत होता बघा. तर काय झालं, मी त्या बुडगीकडेच गेलो. बुडगी का म्हणे, आजी व आजी आजी मला एक उपाय सांग. तर बुडगी का म्हणे, चांगलं चमचभर मीठ घ्यायचं, गिलासामध्ये पाणी घ्यायचं, पोत भर साखर टाकायचं, साखर टाकून झाल्यावर चमचा चमच्यानं पाजायचं. मी का दिवस घालत राहू म्हणजे गंजा गंजानच पाजले, गंजा गंजानच पाजले व माय. तर आमच्या धोंड्या गेला व माय, धोंड्या गेला व माय, गेला व बाप्पा, धोंड्या गेला व माय. जाता जाता एकच गोष्ट सांगतो मित्रांनो, देसी प्याहा नको, संसार घाला नको. म्हणून देसी पिल्यावर बेवडेच बनणार, बेवडेच बनणार, बेवडेच बनणार.
पुढून नमस्कार, मागून नमस्कार. देवा हात जोडतो, पाया
करतो, नारळ फोडतो, अगरबत्ती लावतो, पण ह्या वर्षी तरी लग्न जोडू दे गा देवा. मग मी पोरगी पाहायला जाईन. हे चढा घेऊन येईन, लपक झपक लपक झपक. मग मी खालून वरवरी पाहीन, टक मग टक मग. तव्वा कसं वाटन गा देवा. पण कवा माझं लग्न होईल नाही पोरगी पाहायला जाईल तव्वा. मग मग माझं लग्न होईल, पहिलंच लग्न, पहिलीच वेळ. ते माझ्या जवळ येऊन बसन, हळूच गुदगुल्या लावीन, तव्वा कसं वाटन गा देवा. पण कवा माझं लग्न होईल तव्वा. मग मला एक करावाले दोन पोरं होईल. किती? एकाचं नाव शेंबड्या, दुसऱ्याचं नाव लेंबड्या. ते मला आवाज कसे मारन, ए बाबडी येणारा माय बलवत आहे. मग मी म्हणेन, अबे जहाज तिलेच पाठवा. मग ते तरतर पाय आपट्या ते न म्हणन कशी, ओहो घरी या ना जी. तव्वा कसं वाटन गा देवा. पण कवा माझं लग्न होईल तव्वा. बरं मंडळी, जातो आता पोरगी पाहिले. भेटेल तर ठीक, नाहीतरी ठीक, पण तुमच्या मुला मुलीला
वेसर.
देशपांडे माझे गाव, माझ्या गावची पर्वची गोष्ट सांगतो बघ तुम्हाला. रात्रीची वेळ होती, चौकात बसायला गेलो आणि लोकांमध्ये बसलो. लोक माले म्हणे गोड बिबरीला नको जाऊ सांगा, ते म्हणे गोड बी मोठ्याच. मी मला ऍक्सिडेंट मी नाही भेटता गोड बिबरा मोठी वाटते आणि द्यायची माझं पिरेम पिरेम द्यायची बिगर माझा अधिकार आहे. जर देशभक्त त्याला त्याचा अभिमान खर्चा का तीच ना बोध. असं म्हणून मी एकटा गेलो आणि एकटाच वापस आलो. मला भीती ना वाटली. विचारा का हो? कारण का मी होता मस्त प्यार. भाऊ आमच्या गावच्या शाळेत तारा बाई तीन नमुना बुजलं मग ती पण बघा कशी सांगते बघा.
भुजल्या मासऱ्याची कढी मोठी लागते गोडवा, भुजल्या मासऱ्याची कढी मोठी लागते गोडवा, तारा मसाला सोडव, तारा मसाला सोडव. ते नाही का भाऊ माझं जेवण ठेवलं, पण मला झालं का जमलं विचारा का हुआ? कारण का मी होतो मस्त प्यावर. भाऊ आजचं पोराच्या दिवशी बुजलं. माझी माय माले म्हणे बाजाराला जा म्हणे. मी म्हणलं बाजारात जातो, दोनशे रुपये पाहिजे. माझ्या मायने मला दोनशे रुपये दिले ना बाजार करून ये म्हणे. मी म्हणलं मी बाजार करू तुम्हाला पन्नास रुपये पाहिजे. माझ्या मायने म्हणे बापू तू पन्नास ठेव पण दारू नको पिऊ. मी म्हणलं दारू नाही पिऊ, मी आलू वडे खातो आलू वडे. हो बाजार केलो आणि मनात विचार बदलला. दीडशेचा बाजार झाला, पन्नासची दारू झाली. बाजार घराकडे समोरून तो भल्ला मोठा टर. हो माझी झाली घाबरून. भाऊ तू कसा की मस्त पण वाईफ कसा की कोण कोण कसा सांगतो. दुकानातून घेतली काटर अन अर्धीच होती पोटात, समोरून आलं टरक अन मी पण होतो जोरात असा धडकलो त्या रोडामध्ये, समोरून टरक आलं जी, घाबरगुंडी झाली जी, घाबरगुंडी झाली. भाऊ मा तुम्हाला परवाच्या दिवशी बोल माझी बायको मला बुजल्या माझ्या घाल पाठवली न फक्त वीस रुपये दिली का, फक्त वीस रुपये. आज देश तर आणि माझीच पिलो. पहिले मी माझी पेट पूजा केलो का, मग बायकोच्या बुजला मासरा आला, बुजल्या मासरा नाही तसाच घरी आलो. माझी बायको मला मारायला लागली का, मारायला लागली. मी म्हणलं तुम्हाला मार की काही बी कर, स्टीलची बॉडी स्टीलची बॉडी मोडून जाणार पण वाकणार नाही. मस्त मारली का विचारा का हो? कारण का मी होतो मस्त प्यावर, कारण का मी होतो मस्त.
हेच आहे. दर महिन्याला पंधराशे रुपये ओवाळणी भेटणार म्हणून बाया मोठ्या खुश. मग चालू झाले त्याचे रजिस्ट्रेशन न गाव का रजिस्ट्रेशन. हा कागद आणा ना तो कागद आणा, येती जावा ना तेती जावा. पण भाऊ तुम्हाला सांगतो, या बाया मोठ्या हुशार, यायले पंधराशे पाहिजे अन कागद करणारा नवरा. म्हणजे हे असं झालं, पंधराशे भेटल बहिणीले अन त्रास मात्र दाजीले. माझ्या सासूले मा- माझ्या बायकोले पंधराशे भेटल म्हणून जेवढी ते खुश नसेल त्यापेक्षा जास्त खुशी मले झाली. कारणही तसंच आहे भाऊ, माझ्या सासूले वरच्या वर चार पोरी झाल्या पण पोरगा नव्हता. तर मी सासरवाडीत गेल्यावर मले दारू पाजाले कोणीच नव्हता. मुख्यमंत्री माझा मेवना झाल्यावर मी तर त्याच्या बंगल्यावरच जाऊन देशी पिऊ शकतो.
एवढं तर करायलाच नको आपल्या दाजीसाठी, हो का नाही? बरं असो, मी का नाही किंवा ना जाऊ म्हणा, खोटंही मारून देतो. माझी बायको माझ्या लिस्ट दिलं, हे कागद ते कागद. मी रोज त्या जेतूमध्ये गोंडपिपरीले जाव तो रोज नवनवीन कागद सांगे. मी पार हटून गेलो आणि साहेबाले म्हणलो, साहेब आता माझे सगळे कागद झाले, माझ्या बायकोचा झाला का नाही? तर तो म्हणे तुझ्या बायकोचा जन्म तेलंगणातला हो. मग मी म्हणलो क्या बहीण, मग माझी बायको मुख्यमंत्र्याची बहीण नाही का? तर तो म्हणे हो, पण तसा तेलंगणातला एक कागद आण. अरे बापरे. मग मी बायकोले म्हणलो तू चल माहेरून दाखला आणायचा आहे आणि मामाजी सांग कोंबडा कापून ठेव, आपण बुवा तिंडवा करून आणि येऊन. मग आम्ही गेलो तेलंगणात आणि ते ती बोलते तेलुगू, मले बुवा तिंडवाच्या वर काहीच येत नाही, पण कसा तरी कागद जमवलो. मी मोठा हुशार आहो. मी मोठा अन साहेबाले म्हणलो, साहेब हे घ्या लाडक्या बहिणीचा फार्म भरा. तर तो म्हणे आता काहीच कागद लागत नाही, तुमचा द्या भरून टाकतो. वारे सरकार, या शेतीवाडीचे काम धंदे सोडून या कामाला लागलं निवड पंधराशे रुपयासाठी. पण भाऊ तुम्हाला सांगतो, पण भाऊ या लाडक्या बहिणीच्या फार्मात कसे कसे.
शाळेतील छोट्या छोट्या मुलांनी खूप सुंदर नृत्य पण केलं आहे. या नृत्याचे काही फोटो आणि या कार्यक्रमाची छोटीशी झलक आपण बघूया.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या शाळेतील होणारे शालेय कार्यक्रम आपल्याला बघायला मिळतील. हा व्हिडिओ आपण बघितल्याबद्दल आपले धन्यवाद. Thank you.